नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या जी आर महाराष्ट्राचा या चॅनलवर. आज आपण पी एफ एम एस म्हणजे काय, त्याचा उपयोग काय आहे आणि शेतकरी, विद्यार्थी आणि इतर लाभार्थ्यासाठी याचा कसा फायदा होतो याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरू करूया. पी एफ एम एस नाव टाका आणि सर्च करा. त्यामध्ये पहिलीच लिंक येईल P M M M S, यावर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर पुढील स्टेपमध्ये आपण येत आहोत. तर पी एम एफ एम एस म्हणजे पी एफ एम एस म्हणजे पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टीम, ज्याला मराठीत सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणाली असे म्हणतात. ही एक डिजिटल प्रणाली आहे जी भारत सरकारच्या विविध योजनांतर्गत थेट लाभ हस्तांतरण D B T direct benefit transfer करण्यासाठी वापरले आहे. हे कोणत्या योजनात व्यवस्थापित करते आपल्याला ते बघायचं आहे. की जर तुम्हाला एखादं पेमेंट आलं आहे पण ते तुम्हाला माहीत नाही की कशाचं आलेलं आहे, तुम्ही यामध्ये येऊन चे चेक करू शकता. तर यामध्ये पहा, तुम्ही रजिस्ट्रेशन दाखवते, पेमेंट स्टेटस, पेमेंट स्टेटसमध्ये तुम्हाला नो your payment या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आणि त्यामध्ये जायचं. त्यामध्ये तुम्हाला किसान सन्मान निधी आले, पी एम किसान, शिष्यवृत्ती योजना आली, स्कॉलरशिप स्कीम, महात्मा गांधी रोजगार हमी योजना, अन्न सुरक्षा योजना, इतर सरकारी अनुदाने आणि सबसिडी असे यामध्ये समावेश आहे. थेट लाभ हस्तांतरण D B T P F M एसच्या मदतीने शेतकरी आणि विद्यार्थी यांना इतर लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे मिळतात. नो your payment यामध्ये बँक टाका, बँकेचं नाव जे तुम्ही बँक टाकताल ती बँक ॲटोमॅटिक खाली तुम्हाला शो होईल. तर आपण टाकतोय बँकेचं नाव, ते पहा इथे बँकेचं नाव आलं आहे. यामध्ये अकाउंट नंबर टाका, बँकेचा जो अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर इथे तुम्ही टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर खाली कन्फर्म अकाउंट नंबरमध्ये बी कन्फर्म अकाउंट नंबर परत तुम्हाला एंटर करावा लागेल, जेणेकरून चुकीचा अकाउंट नंबर पडला नाही पाहिजे. त्यानंतर तुम्हाला येते की कॅप्चा, कॅप्चा तुम्ही व्यवस्थितरित्या फिल करून घ्या. जर तुम्हाला शो होत नसेल तर तुम्ही यात रिफ्रेश करून नवीन कॅप्चा बघू शकता. तर यामध्ये तुम्ही कॅप्चा फिल करा.
आणि त्यानंतर तुम्ही send O T P register mobile नंबरला क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला रजिस्टर मोबाईलवर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी तुम्ही यामध्ये तुम्ही टाकू शकता. तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावर तो ओ टी पी गेलेला आहे. तर चला तर आपण मोबाईलमध्ये चेक करू की ओ टी पी आलेला आहे का नाही. तो हो मित्रांनो, इथे ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी आपण एंटर करून घेऊ. ओ टी पी टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय ओ टी पीला क्लिक करा. तर मित्रांनो,
याप्रमाणे पी डी एफ येईल, ती तुम्ही चेक करू शकता आणि तेथील माहिती बघून तुम्हाला कळेल की कुठले पेमेंट आलेलं आहे.
ही माहिती पूर्ण तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.